सिंगल किंवा कपल असेल त्यावेळेसच फिरून घ्या. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज भरपूर दिवसांनी ब्लॉग बनवते, जवळजवळ एक महिना झाला. आजच्या दिवशी बरोबर नऊ मेला वाढदिवस होता, त्यावेळेस पियाचं लग्न पण होतं, त्यावेळेस गेलतो गावाला, ब्लॉग बनवला होता त्यावेळेस. त्यानंतर आता आज चाललो आम्ही फिरायला. तर वैष्णवी, मी, अन्वी, अनुभव, वहिनी असे फॅमिली फॅमिली चाललो आम्ही फिरायला. shaniwarwada वगैरे कुठे कुठे फिरतो ते बघा, पुढं अजून जातोय ते. तर आजचा ब्लॉग हा फिराय असणार आहे. सोमवारची सुट्टी आहे आज, तर आई वगैरे कोण नाही आहे. आम्हाला दुसरीकडे जायचं होतं बाहेर, ते एक शिवसृष्टीला, पण तिकडे जरा ते तिकीटाचा स्लॉट वगैरे भेटत नव्हता, तर त्यामुळं आता आम्ही चाललो इकडे shaniwarwada वगैरे. ह्यांनी काय पण बघितलेलं नाही आहे आणि ते आरोला वगैरे त्यांना पण सुट्टी आहे आता, तर त्यामुळं आता आम्ही चाललो आहे तिकडं. तर बघा आजचा ब्लॉग कसा होतोय वगैरे काय. भरपूर दिवसांनी चाललोय, जरा वेगळं वाटतंय आता मला ब्लॉग शूट करताना, भरपूर दिवसांनी करतो त्यामुळं. सो चलो let's go, चलते. चुम्मा लुक दाखवतो अन्वीचा आणि वैष्णवीचा. आपला काय आहे तो शर्ट पॅन्ट बूट नॉर्मल जे आहे तेच, गरीब माणसं आहे आपण, बरोबर आहे ना. चला दाखवतो. आणि ही अन्वी आमची, जीन्स पॅन्ट बूट उलटाच घातलाय पिलू. हा आता आम्ही आलोय मेट्रो स्टेशनला वनाच्या. आता इथून मेट्रो घेऊन जाणार मनपाला, पण तिथं उतरून मग shaniwarwada, आपल्या दगडूशेठचं मंदिर वगैरे फिरून परत फिरायचं. हा आता मेट्रो येणार आहे, मेट्रो जायचं ना आपल्याला, मेट्रो जायचं ना, हा मेट्रो जायचं आपल्याला. ट्रेन ट्रेन ये येते आता येते. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर. आगीमाळ बघा, आगीमाळ केवढे. हा आणि तिकडाची बघा सिस्टीम नवीनच केली आता, हे ऑनलाईनचं वगैरे अशी प्रोसेस केली. तर आम्ही पोहोचले आता इथं आतमध्ये. जरा झोल झपाटाच आहे, नवीन सिस्टीम केली गुगल पेचं हे वगैरे, त्यामुळं आधी काय डायरेक्ट आपलं कार काय म्हणतात त्याला, पेपर तिकीट होतं, त्यामुळं पंचवीस किंवा वीस रुपये देऊन डायरेक्ट तिकीट निघत होतं. आता आता हे ऑनलाईन केल्यामुळे जरा आहे वेळ लागतोय. सो आलोय आता आपण शनिवारवाड्यात. अर्ध फिरून झालोय shaniwarwada, काही नाही एवढं बघण्यासारखं, सगळं पडलेलं वगैरे. मी ह्याच्या आधी आलो होतो फोटोशूटला वगैरे फेसबुकचं, जेव्हा आता फेसबुकला खूप ट्रेंडिंग होतं त्यावेळेस. आणि मरणाचं गरम होते. अन्वी आहेच माझ्या
ह्यांचं सो ऐकू नका.
माझ्यापाशी, आणि खूप गरम होते असा विषय. हा बघा ए गपरे,
ह्यांचं ऐकूच नका. ह्यांचं ऐकूच नका.
आता आम्ही चाललोय तिकडं. आले तिथं
किती आलं
वरतून दिसणारा व्ह्यू शनिवारवाड्याचा. जास्त कमी दाखवणार नाही तुम्हाला, आपलं नॉर्मल नॉर्मल शूट करतोय. कसबा गणपती, मानाचा पहिला गणपती पुण्याचा, कसबा गणपती, गणपती बाप्पा. व्ह्यू कसा दिसतोय बघा इकडून समोरून shaniwarwada. ते मेन गेट आहे आणि हे आपलं एकदम इथे एंडला आलेलं आहे. हे सगळं असं वरतून फिरायची साईड येते. हा बघा, आम्ही फोटो काढायचो आधी फेसबुकचा फुल फुल ट्रेंड होता ना फेसबुकचा, योगेंद्र चव्हाण, नेहाल जगताप वगैरे ते असायचे फोटो काढायला. त्यावेळेस मी पण, मी प्रवीण, परत अक्षा वगैरे आम्ही आलेलो इथं फोटो काढायला. फेसबुकला आहेत अजून जुने फोटो ते माझे. ते समोर आहे ना तिथं, तिथं एक पोज आहे माझी फेसबुकला, ते आता आहे का नाही मला माहित नाही. तर तिकडे एक कसं आता हे जे हे बसवलं नवीन, त्याच्याऐवजी ते दुसरं होतं एक, ते ट्रेंडिंगला होतं फुल. shaniwarwada असलं की त्या त्या जागेवरची पोज असायचीच कंपल्सरी कोणाची पण. हे पण भारी. बाकीचं आपल्या इकडे कॉलेज वगैरे शाळा हे ते आपला तिकडून येणार आप्पा बळून चाकून येणारा रोड येतो आणि हे आपला वाडा. चला आता जाऊ पुढे तिकडे मेन गेटवर, मेन जो गेट आहे वाड्याचं तिथं गेलो नाही अजून, तिथं जायचं, तिथून तसंच बाहेर पडणार मग आम्ही. मग जायचं लाल महालात, लाल महालामध्ये जायचं, तिथून पुढे मग बघू दगडूशेठला वगैरे जाऊ. फुल गरम होतंय, घाम येतंय. हा बघा आधीचे बघा कसं हे केलेलं आहे सगळं. इथून भाला वगैरे म्हणजे काय तोफगोळा वगैरे ते डागायचं होतं त्यावेळेस, म्हणजे फेकायचं असेल त्यासाठी. गर्दी आज सोमवार त्यामुळे काही एवढी काही गर्दी नाहीये, पण आहे बऱ्यापैकी. पुण्यातले लोक नाही, बाहेरचे लोक आहेत.
साईडने साईडने ह्या साईडने ह्या साईडने
आरू कसं वाटतंय? भारी येते, मजा येते का?
हा हा हा
हा मेट्रोत कसं वाटलं फिरून? मेट्रोत मजा आली का नाही?
कुठं?
मेट्रो मेट्रो मध्ये
ट्रेन मध्ये
हा मजा आली, लय मजा आली.
आता परत जायचं का नाही? लास्ट लास्ट येतो, लास्ट.
त्यांना विचारा चिरकुट चिरकुट
हा सांगा.
इकडे बघड बघून सांगा,
हा इकडं. हा मजा आली का?
पप्पाकडे बघून सांगा.
ना आता लाजायला लागली. चला,
कॅमेऱ्याच्या ह्याच्यावर बघितलं.
कोणतरी गिफ्ट दिलं होतं गॉगल आणि माझ्याकडून तो हरवलाय, भरपूर दिवस झाला त्याला. फिरून वगैरे आलो आम्ही. बाहेरचा लोक असा मेन दरवाजा शनिवारवाड्याचा. चालेल आता इथून निघालोय आम्ही, आता इथून लाल महालात जाणार, इथून पुढं मग आपला दगडूशेठ गणपती. चला आता जाऊया. तर भेटला बघा सिद्ध्या, सेम सिद्ध्याची डिट्टो कॉपी.
हा मग मी खाऊन मी खाऊन टाकतो.
तर आम्ही घेतलं तर आम्ही घेतलं.
मी निघालोय माघारी. एवढी फाटली ना माझी, सांगू शकत नाही. पोरीला मी आल्यापासून घेतलेलं आहे. हात माझा ऐका नाही असं वाटतंय मला आता. त्या बघा झोपली आधी, आल्यापासून आल्यापासून मी घेतलेलं आहे तिला. असा हात गेलाय माझा. वैष्णवीने काही घेतलंच नाही, त्यात परत भांडणं आमची. बाहेर आलं आणि भांडणं झाली नाही असा विषय होतच नाही. भांडणं is mandatory, बरोबर का नाही? तर आता मी निघालो परत shaniwarwada, lalmahal बघितलं फक्त, दगडूशेठ वगैरे काय गेलो नाही. आमचं फार हातपायची वाट लागली, पोरं असल्यावरती लय घाण फाटते बाबा, विषयच नाही काय. तर आम्ही आता चाललो मागे परत मनपाच्या स्टेशनला, मेट्रोच्या, तिथून आता घरी. तर घरी गेल्यानंतर बोलतो आता तुम्हाला कसं वाटतं ब्लॉग ब्लॉग तो पण सांगा. कमेंट लाईक शेअर करा. नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तिकडे पुणे स्टेशन, आपलं मेट्रोचं ब्रिज आहे आणि हे मनपाचं स्टेशन बघा मेट्रोचं. सिंगल असेल ना त्यावेळेस, सिंगल किंवा कपल असेल त्यावेळेसच फिरून घ्या. अशी एवढी वाट लागती पोरांना घेऊन, बापरे खतरनाकच, विचारूच नका. माझं बघा काम निघलाय किती. इकडे इथं जवळ पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्या ह्या पायऱ्या सोडून आम्ही चाललोय इकडे एक्सिलेटर नाही, कारण ह्यांना एक्सिलेटरने जायचंय वरती, यूज करायचा त्याचा, त्यामुळं ह्या बघा ह्या पायऱ्या सोडून त्या पायऱ्या सोडून आम्ही त्यांनी चाललोय आता वरती.